नेचर अभ्यासिका चिमूर येथील शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी प्रशांत सातपुते याची निवड नुकत्याच जिल्हा न्यायालय चंद्रपूर येथे लिपिकपदी निवड झाली. प्रशांत हा चिमूर येथील नेचर फाउंडेशनद्वारा चालविण्यात येणाऱ्या अभ्यासिकेत सातत्याने अभ्यास करीत होता. त्याला आतापर्यंत तीनदा अपयश आलेत, तरी तो खचला नाही. तो सातत्यानं अभ्यास करत होता. या तीन अपयशानंतर चौथ्यांदा मात्र त्याला यश मिळाले. याचा आनंद म्हणून नेचर अभ्यासिका येथील सर्व विद्यार्थी त्याच्या घरी जाऊन त्याच्या आईवडिलांचा जल्लोषात सत्कार केला व त्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी गुलाल उधळून जल्लोष साजरा केला आणि अभ्यासिकामध्ये सुद्धा जल्लोष साजरा केला. सातत्याने अभ्यास केल्यास यश आपल्या पदरी नक्कीच मिळते, हे यातून प्रशांतने ग्रामीण भागातील चिमूरसारख्या ठिकाणी अभ्यास करून दाखवले. प्रशांतच्या पुढील वाटचालीस नेचर फाउंडेशनद्वारा खूप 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 शुभेच्छा.